नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्य सरकारकडून खूप मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. बक्षिसांचे पैसे मंजूर झालेले आहेत आणि कोणते बक्षीस आणि कोणते पैसे आणि कशाचा निधी उपलब्ध झालेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर शासन निर्णयसुद्धा आलेला आहे, याबद्दलचा निधी किती उपलब्ध झालेला आहे आणि मंजूर करण्यात आलेला आहे, सर्व काही सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, सन 2023मधील रब्बी हंगामातील राज्य ते तालुका स्तरावरील पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांना बक्षिसांची रक्कम अदा करण्यासाठी रुपये 30 लाख निधी वितरित करण्याबाबत. तर बघा, बक्षिसांची रक्कम अदा करण्यासाठी रुपये 30 लाख याची रक्कम, ही जी रक्कम आहे 30 लाख रुपये, हे बक्षीस रूपानं शेतकऱ्यांना देण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. पुढे बघा काय आहे, तर इथं तुम्ही तारीख बघू शकता, 18 मार्च 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे, 18 मार्च 2025. आणि इथं संदर्भसुद्धा दिलेले आहेत काही, तर या संदर्भानुसारच हा शासन निर्णय इथं आलेला आहे. तर प्रस्तावना बघूया की काय लिहिलेलं आहे यामध्ये. राज्यामध्ये पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात व उत्पादकतेत वाढ करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल यांमध्ये वाढ होऊन त्यांच्याकडून आणखी उमेदीने नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्याचे योगदान मिळते. तसेच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याचे एकूण कृषी उत्पादनात मोलाचा भर पडतो. हा उद्देश ठेवून राज्यांतर्गत पीक स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. पीक स्पर्धा योजनेतील निकषांमध्ये कालानुरूप बदल करण्याची आवश्यकता लक्षात घेऊन संदर्भ क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये राज्यांतर्गत अन्नधान्य, कडधान्य व गळीतधान्य पिकांच्या पीक स्पर्धेच्या अंमलबजावणी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्यात आले आहेत. सन 2024-2025 या वर्षामध्ये सन 2020, 2021 व 2022 या वर्षाच्या विविध कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी रुपये 715.61 लाख व सन 2023-2024च्या खरीप हंगामातील पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांच्या बक्षिसांकरिता रुपये 95.5 लाख असे एकूण 810.66 लाख निधी संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आला आहे.
रब्बी हंगाम 2023मधील राज्य ते तालुका स्तरावरील पीक स्पर्धा विजेत्यांना बक्षीस रक्कम अदा करण्यासाठी रुपये 53.30 लाख रुपयाचा निधीची आवश्यकता आहे. एकूण बक्षीस रुपये 53.30 लाखमधून सद्यस्थितीत आयुक्तालय स्तरावरील शिल्लक रक्कम रुपये 23.30 लाख वगळता उर्वरित 30 लाख निधी उपलब्ध करून देण्याची विनंती कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4च्या पत्रावरून केली आहे. त्या अनुषंगाने 30 लाख रुपये निधी प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेतले आहे. तर पहा, शासकीय निर्णय काय आहे पहा. शासन निर्णय: रब्बी हंगाम 2023मधील राज्य ते तालुका स्तरावरील पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांना बक्षिसांची रक्कम अदा करण्यासाठी रुपये 30 लाख फक्त निधीच्या वितरणास मान्यता देण्यात येत आहे. रब्बी हंगाम 2023मधील राज्य ते तालुका स्तरावरील पीक स्पर्धा विजेते शेतकऱ्यांना बक्षीस रक्कम अदा करण्याकरिता सदर निधी पुढील लेखाशीर्षाखालील अर्थसंकल्पीय तरतुदीतून खर्ची टाकावा. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की हा जो शासन निर्णय हा आलेला आहे. 30 लाख रुपयाचा निधी उपलब्ध झालेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. कृषी पुरस्कार जे पीक स्पर्धा विजेते शेतकरी आहेत त्यांना आता हे रक्कम मिळणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी खूपच मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि तुमची जे पीक स्पर्धा होती 2023मधील, 2023 2024मधील, या पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांना आता रक्कम त्यांची मिळणार आहे, बक्षिसांची पैसे ते त्यांना मिळणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.